काल तांबवे तालुका कराड इथं मैदान झालं आणि त्या मैदानात बकासुर आणि चिक्या एक नंबरचे मानकरी झाले. खूप मनापासून आभार त्यांचं आणि बबलू चाचा यांचं पण आभार, कारण तुम्हाला माहिती आहे बबलू चाचा एक नामवंत जाकी आहेत. परंतु काल तुम्ही बघितलं बकासुर आणि चिक्या काल सेमी फायनलमध्ये पळत होती, सेमीला गाडी पळत होती, परंतु शेजारची गाडी पुढे होती, तुम्ही बघितलं, आणि ती गाडी समोर बकासूरच्या फाटीमध्ये आली, बकासूर आणि चिक्याच्या. आणि नक्कीच काय झालं, एक मोठी दुर्घटना होता होता वाचले, सुदैवाने झाली नाही. काय झालं, बकासुर आणि चिक्या खांदा बदली केला ना त्यांचा, चिक्याचा पाय चिक्याचा पाय जो आहे तो त्या चाकामध्ये अडकला गाडीच्या, दुसऱ्या गाडी जी मध्ये आली फाटीमध्ये आपल्या. परंतु बबलू चाचांना पण थोडंसं लागलं, खरचटलं, नॉर्मल दुखापत आहे, नाही काय एवढं काळजी करण्यासारखं. परंतु तुम्ही बघितलं असं खूप बेकार वाटलं ज्यावेळेस एका यूट्यूब चॅनलवाल्यांनी बबलू चाचांची मुलाखत घेतली, त्यात असं स्पष्टपणे सांगितलं की नाही आहे एवढं काही लागलेलं नाही आहे, थोडंसं खरचटलं आहे, बैल पण सुखरूप आहे. परंतु तुम्ही बघितलं ती जी गाडी होती शेजारची, ती गाडी पुढे होती, परंतु काय झालं, बैलाचा ताबा सुटला ड्रायव्हरचा, आणि ती गाडी उजव्या फाटीमध्ये शिरली. नक्की तुम्ही बघितलं मागे मागच्या वेळेस पण आपला बकासुर ज्यावेळेस पुण्यामध्ये मैदान होतं त्यावेळेस बकासूरच्या बाबतीत पण असं झालेलं. परंतु बकासूरचा एक आशीर्वाद म्हणावा लागेल, देवांचा आशीर्वाद आहे त्या बकासूरवरती, त्याला काहीच होऊ शकत नाही, तो देव. तुम्ही बघितलं एक पाच सहा दिवस थांबला आणि परत उठला आणि पळायला लागला. नक्कीच आज सुदैवानं असं काय होऊ नये, घडू नये, खूप बेकार वाटतं अशीच घटना जर घडली तर. परंतु बकासूर आणि चिक्या तुम्ही बघितलं एक नंबर केलेला आहे आणि खूप आनंदाचा दिवस कालचा. असाच बकासुर आणि चिक्या गुलालामध्ये राहो. धन्यवाद.